राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. आदिवासी विद्यार्थिनींवर घडलेल्या घटनेबाबत आदिवासी लोकप्रतिनिधींची बघ्याची भूमिका. आदिवासी समाजच लोकप्रतिनिधींवर तीव्र संताप येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवू, आदिवासी समाजाच्या तीव्र प्रतिक्रिया. कणाशी आश्रमशाळेत कोणत्या ना कोणत्या कारणाने वादग्रस्त भोवऱ्यात सापडली आहे. तर गेल्या दोन दिवसापासून येथील मुलींना सेंट्रल किचनच्या आहारामुळे आजारी पडल्याचे समोर आले. असे जरी असले तरी मात्र नागरिकांमध्ये आणि पालकवर्गात तर्क आणि वितर्क सुरू आहेत. तर सदर बाब आदिवासी मंत्री अशोक उईके यांना माहिती होताच त्यांनी कणाशी आश्रमशाळेसह कणाशी अभोणा रुग्णालयाला भेट दिली. मात्र मंत्री उईके यांनी फक्त मुलींशीच संवाद साधून काढता पाय घेतला. शाळेवर असंख्य पालक नागरिक देखील होते, मात्र उईके यांना पालकांशी चर्चा करायला वेळच नाही. पालकांनी मंत्र्यांना घेराव देखील घातला, मात्र तरीही आदिवासी विकास मंत्री थांबायला तयार नाहीत. शेवटी संतप्त पालकांनी आदिवासी विकास मंत्र्यांसह आदिवासी लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध केला. जर अशीच परिस्थिती नेहमी आदिवासी विद्यार्थिनींवर येत असेल तर आदिवासी लोकप्रतिनिधी याबाबत बघ्याची भूमिका घेत असतील तर यापुढच्या निवडणुकीत आदिवासी जनता या नेत्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी खंत यावेळी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. लोकशाही एटीन न्यूजसाठी विभागीय संपादक अनिलजी पवार, कळवण.
भाजीपाला देखील फेकला गाडी पुढे.
गाडी पडे भाजीपाला पण फेकला.
सडक आहे ना,
त्या सडका आहे तो दुधी भोपळा तर तुम्हाला म्हणतो की आपल्या घरातला जित्रम सुद्धा खाणार नाही तिथं. जे बैल गाई गुर आहेत ना ते पण खाणार नाही. असा जर भाजीपाला या आमच्या मुलींना देत असाल,
आयुक्त साहेब आहेत, मग त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना
तुम्ही आदिवासी मंत्र्यांचा राजीनाम्याची मागणी करणार?
हो हो भोंगळ कारभार असला तर आदिवासी मंत्र्याची राजीनामा आम्ही जरूर मागणार आणि घेणार.
आदिवासी मंत्र्यांची राजीनाम्याची मागणी करणार?
आणि त्यासाठी झालं ना साहेब तर आम्ही आदिवासी विकास भवनावर जाऊ, मोर्चा काढू, पण आम्ही ते त्यांना झटून मागे लागलो नाही.
मुंडेगाव संदर्भात काहीच कारवाई झाली नाही, अजून काय सांगा? या ठिकाणी रामन खोसकर यांनी स्वतः वस्तुस्थिती दाखवली.
हिरामन खोसकर साहेबांनी सांगितले, त्यांनी वस्तुस्थिती दाखवली, झिरवाळ साहेबांनी वस्तुस्थिती दाखवली. पण आमचे आदिवासी पंचवीस आहेत, किती पंचवीस आणि वरती सहा आहेत, यांचा सगळा पूर्णपणे भोंगळ कारभार आहे आणि कोणी लक्ष घेत नाही.
आज आपल्या आज आपल्या उघड्या डोळ्यांनी इथला जो भाजीपाला आहे तो बघितला तर इतर दिवसांचं काय असेल?
हे बघा, आता याला एकोणावीसशे शहात्तर ला उत्पन्न झालं तेव्हापासून काहीच घडलं नाही. पण आज असा भोंगळ कारभार दिसला की इथं कोणी ते जित्रब की कोंबडी खाणार नाही असा भाजीपाला आमच्या पालकांना चारतात ते मुलांना.
मुलांना.
जरा इकडे फोकस करा.
विथ आदिवासी मुलींची आज प्रकृती गंभीर आहे, तरी आदिवासी विकास मंत्री साहेब आले, परंतु सेक्रेटरी आणि आयुक्त मॅडम आलेले नाही. यांना त्या जागेवरनं हटवण्याचं काम करा. आदिवासी सचिव असतील व आदिवासी आयुक्त मॅडम असतील, आम्हाला आदिवासी विकास भवनामध्ये नको. तो आमचा सर्वसामान्यांचा आदिवासी विकास भवन आहे, मग तो आमचा नसून मग कोणाचा आहे? करतायत.
मंत्री मोदी आल्यानंतर काही नाग पालकांनी
मी तर असं म्हणतोय की तो भाजीपाला जे विरोधात करतायत, म्हणजे ठेकेदारांना देताय, पहिले ज्यांनी जी आर काढला त्यांना तो भाजीपाला शिजवून आणि खायला दिला पाहिजे, माझं मत आहे.
त्या मुलं आमच्या मुलांना द्यायचे का? हे शंभर टक्के अन्नातून विषबाधा झालेले आहे. हे काही कारणं सांगतील, पण या दोषी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि ह्या दोषींना पाठ म्हणजे ते पाठांकन करणारे सेक्रेटरी असतील आणि आयुक्त असतील, त्यांचं तात्काळ बदली झाल्या पाहिजे. हे ठेकेदार पद्धत बंद झाली पाहिजे. ही आमच्या सगळ्या आदिवासी संघटनेची मागणी आहे.
यात जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण?
आम्ही आज मंत्र्याला इथं पायसुद्धा ठेवू दिलं नसतं की डोंगरी रहिवासी सात एकर आमच्या मुलांना काही झालं नाही. हे आम्ही वारंवार आता पण निवेदन दिले, मीडियासमोर आपण आम्ही आवाहन केले, परंतु या शासनाला या आमच्या आदिवासीची कदर नाही असं आम्ही म्हणतो. की आमचे काही मुलं जे इथं पूर्वी का स्वयंपाकी का काम करायचे, कामाटी काम करायचे, शिक्षक होते, हे दोन महिन्यापासून नाशिकला बसलेले. कशासाठी बसले? शेवटी तीच वेळ आली ना. कुठलेही तुम्ही.